नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा खाने आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ता येणाऱ्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. संपूर्ण भागात म्हणजे पाऊस तर पडणारच आहे. उद्या उष्णता वाढणार आहे, मध्यम ते चांगला मुसळधार पाऊस पडणार आहे. त्याचं कारण म्हणजे तसंच आहे. आत्ता सध्याची परिस्थिती पाहिली, सोलापूर ते हैदराबाद, नंद्याल, विजयवाडा ह्या भागातून एक कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि ही तेच क्षेत्र हैदराबाद ते विजयवाडा ह्या परिसरातून समुद्रापर्यंत विस्तारित आहे. त्यामुळे पावसाचा जोर रात्रीतून कमी अधिक प्रमाणात राहणार आहे. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर जत व सांगलीच्या पूर्व भागातून पावसाचा जोर वाढलेला आहे आणि मध्यम ते मुसळधार पाऊस जत परिसरात पाऊस पडतो आहे. निपाणी, कागल, कोल्हापूर साईडला सुद्धा पावसाचा जोर वाढत जाणार आहे, पाऊस पडतो आहे तिथं पण. आणि जेजुरी, बारामती, इंदापूर, पंढरपूर, वडूज, सोलापूरला हलका मध्यम काहीसा जोरदार पाऊससुद्धा आहे. <clears throat> Goregaon, Jejuri भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडत आहे आणि इकडे चिपळूण, साताराला हलकासा पाऊस आहे. कल्याण, डोंबिवली, मुंबई आणि खेड, जुन्नर ह्या भागातसुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस चालू आहे सध्याला. आणि इकडे पुणे साईडला सुद्धा मुसळधार पाऊस चालू आहे. पालघर, वाडा, इगतपुरी ह्या भागातसुद्धा मुसळधार ते मध्यम ते मुसळधार पाऊस चालू आहे सध्याला. नाशिक परिसरातून पावसाचा जोर वाढलेला आहे. मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड ह्याही भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस चालू आहे. मनमाड, जळगाव परिसरात हलका मध्यम पाऊस आहे. श्रीरामपूर व वैजापूरच्या पश्चिम साईडला, पैठणच्या दक्षिण साईडला मुसळधार पाऊस चालू आहे. पैठण भागातून हलका मध्यम पाऊस चालू आहे. छत्रपती संभाजीनगर, जालन्याला सध्या पाऊस दिसत नाही. अकोला, अमरावती, पुसद ह्या भागातून सुद्धा बऱ्यापैकी चांगला कमी अधिक प्रमाणात पाऊस चालू आहे, हलका मध्यम. इकडे नांदेड, आदिलाबाद, चंद्रपूर ह्या भागात टप्प्यात चंद्रपूर, आदिलाबादला पाऊस नाही आहे. नांदेडला थोडासा पाऊस आहे आणि गडचिरोली, माकोना, देसाईगंज या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे. एकंदरीत पाहता रात्रीतून थोडासा जोर असेलच. इकडे सोलापूर, तुळजापूर, पेठ, लातूर, उदगीर आणि कर्नाटक भागात बसव कल्याण ह्या भागातून सुद्धा पावसाचा जोर वाढला आहे. मध्यम मुसळधार पाऊस चालू आहे. बीड, काईस, परळी आणि माजलगाव, अहमदपूर, परभणी या भागातसुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस चालू आहे. अहमदनगर, जामखेड, बीड, काईस, मजलगाव ह्या पट्टा जो आहे अतिमुसळधार पावसाचा पाऊस तिथं सध्या सुरू आहे. तुमच्याकडे पाऊस कसा आहे मला कमेंट करून सांगत चला. तुळजापूर, पंढरपूर, बार्शी, करमाळा ह्या भागातून बऱ्यापैकी चांगला मध्यम जोर स्वरूपाचा पाऊस आहे. अहमदनगर, जामखेड, करमाळा, डाहून ह्याही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस सुरू आहे.
आणि इकडे वडूज बारामतीला सुद्धा इंदापूर साईडला हलका मध्यम पाऊस चालू आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्याही पावसाचा जोर असणार आहे. ह्या मॉडेलनुसार उद्या उत्तर महाराष्ट्रात जास्त जोर दिसून येतो आहे आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र या भागातून हलका मध्यम पाऊस पडेल असा जोर दिसत आहे. तरी पण एक दोन ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. कारण हे तसंच आहे. इकडे चंद्रपूर, रायपूर, करमाळा, राऊरकेला ह्या भागातून बऱ्यापैकी चांगला म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. आणि धनबाद, राजशाही, ढाका म्हणजे कोलकाता साईडला एक चक्राकार स्थितीचा जोर वाढलेला आहे. त्या अनुषंगाने तापमान हे उद्या उकाडा भरपूर जाणवणार आहे. सातारा, अकोला, सोलापूरला सांगली परिसरातून 30, 31, 32 सेल्सिअस तापमान उद्या राहील. पुणे भागातून पुणे, अहमदनगर, बीड, अकलूज ह्या परिसरातसुद्धा 27, 28 ते 30 सेल्सिअस तापमानापर्यंत तापमान राहील. नाशिक, मजळगाव, जळगाव ह्या भागातून सुद्धा इकडे छत्रपती संभाजीनगर, लोणार 27, 28 सेल्सिअस तसंच 30, 32 सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. उकाडा भरपूर उद्या जाणवणार आहे. आणि पुणे, अहमदनगर ह्या परिसरात थोडंसं उकाडा कमी असेल. ढगाळ परिस्थिती असल्यामुळे उकाडा कमी जाणवणार आहे. आणि ज्यावेळी ढगाळ परिस्थिती क्लिअर होईल त्यावेळी 32 सेंटीग्रेड तापमानापर्यंत तापमान सर्वत्र नागपूर साईडला म्हणा, अमरावती साईडला या भागातून विदर्भपट्ट्यातून जाणार आहे. अकोला उद्याचा भाग म्हणजे अकोला, नागपूर, चंद्रपूर पट्टा, गडचिरोली साईड, रायपूर आणि इकडे गोंदिया परिसरातून, तसेच पणजी, सांगलीचा पूर्व भागातून रत्नागिरी, गोकाक, बागलकोट मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी हलकासुद्धा पाऊस असेल. दापोली, सातारा, पुणे परत इकडे ह्या भागातून सुद्धा मध्यम जोरदार पाऊस आहे. अकलूज, लातूर ह्या परिसरात हलका मध्यम पाऊस आहे. वलसाड, नाशिक, नगर, बीड ह्या ठिकाणी सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. एक दोन ठिकाणी चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे मुसळधार अतिमुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. नंदुरबार, जळगाव, खंडोबा, बडवानी ह्या भागातून सुद्धा चांगला पावसाचा जोर उद्या राहील. मध्यम ते मुसळधार पाऊस राहील. लोणार, अकोला, अमरावती, जळगाव परिसरात चांगला पाऊस आहे उद्या. पुसाड, नांदेड नगर परिसरात हलका मध्यम काहीसा जोरदार पाऊस आहे. अकलूज, लातूर, नांदेड ह्याही भागात मध्यम ते काहीसा जोरदार पाऊस आहे. बीड परिसरात, सोलापूर परिसरात हा चांगला पाऊस आहे. आदिलाबाद, चंद्रपूर, गडचिरोली काहीसा परिसर या भागातून मध्यम ते काहीसा जोरदार पाऊस आहे. धन्यवाद.